जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी mali sir Shree अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच झालेली जी TET ची परीक्षा होती त्याच्यामध्ये हजारो विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतले, त्यांना चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन देखील केलेलं आहे आणि त्याचबरोबर सगळे लेक्चर वगैरे सगळा सिलेबस पूर्ण करून त्यांना दिलेला आहे. आता आपण एक टेटची बॅच सुरू करतोय आणि त्या बॅचची फीस 2999 होती, परंतु 50% ऑफ करून ही बॅच सुरुवातीला आपण करतोय. तर या बॅच मध्ये तुम्हाला 1500 रुपये फीस असणार आहे. या बॅच मध्ये सर्व विषयांचे लेक्चर, नोट्स, घटक टेस्ट, मागील प्रश्नपत्रिका, सराव प्रश्नपत्रिका, सिलेबस, बुक लिस्ट. आता याच्यामध्ये तुम्हाला मागील क्वेश्चन पेपर आहे ते मेमरी बेस्ड असणार आहे, तरी देखील आपण तुम्हाला एकदम दर्जेदार एक लेक्चर तुम्हाला आता याच्या अगोदर मी तुम्हाला टाकलेला आहे की त्या लेक्चर मध्ये सांगितलं की आतापर्यंत नेमके किती विद्यार्थी आता TET दिलेले आहेत. मागच्या 2021 पासून असेल, म्हणजे सॉरी 17 पासून असेल ते आतापर्यंत दिलेले जे 24 पर्यंत किती विद्यार्थ्यांनी TET दिलेले, ते टेटला पात्र असणारे किती विद्यार्थी, CTET crack करून आलेले विद्यार्थी ते किती, एकंदरीत किती विद्यार्थी टेटची परीक्षा देणार आहेत, ज्यांचं B.Ed आहे ते देखील डायरेक्टली tet देऊ शकतात. तर ते सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या. त्याचबरोबर 2022 मध्ये जी 22ची परीक्षा 23 मध्ये जी झाली फेब्रुवारी महिन्यामध्ये, तर त्या परीक्षेच देखील तुम्हाला किती विद्यार्थ्यांनी ती परीक्षा दिली होती, त्या परीक्षेचं लागलेलं कट ऑफ काय होतं, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. कारण अभ्यास करत असताना भान ठेवून ध्येय निवडावं लागतं आणि बेभान होऊन त्याचा पाठलाग करावा लागतो, परंतु नेमकं आपल्याला त्या परीक्षेचं सगळं वास्तव समजवलं पाहिजे आपल्याला आणि ते समजून घेऊन अभ्यास करणं गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्वाची महाराष्ट्रातले जी टेटची परीक्षा देणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासमोर सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की नेमकी कुठली पुस्तकं वापरायला पाहिजेत. परंतु IBPS pattern अनुसार जी परीक्षा घेतली जाणार आहे ती परीक्षा देखील जर ती परीक्षा जून आणि जुलै मध्ये सांगितले तिथपर्यंत ती परीक्षा झाली तर ठीक आहे, कारण जानेवारी 2026 पासून TCS आणि IBPS चा जो करार तो रद्द होणार आहे. आणि नुकताच 18 जुलैला मागे जो एक GR काढलेला आहे त्यामध्ये सांगितलं आहे की सरळ सेवेच्या ज्या परीक्षा आहेत, आता MPSC मध्ये कंबाईन मध्ये थोडासा बदल झाला, कारण त्या दोन्ही परीक्षा गट ब आणि गट क ची एकत्रित झाली होती. आता नंतर त्याच्यामध्ये त्यांचं वेगळं पण केलेलं आहे. त्याचं निमित्तच असं आहे की तलाठी, ग्रामसेवक, लिपिक, पशुधन परीक्षक सगळ्या महाराष्ट्रातल्या ज्या सरळ सेवा आहेत त्या MPSC गट क च्या ह्याच्यामध्ये जाणार आहेत आणि ज्या गट ब च्या आहेत त्या गट ब च्या MPSC च्या ह्याच्यात जाणार आहेत. तर गट ब ची आणि क ची भरपूर जागा त्याच्या निघणार आणि ह्या सर्व परीक्षा MPSC through होणार आहेत. त्यामुळे आपल्याला समजून उमजून अभ्यास करावा लागेल, सिलेबस बघावा लागेल. त्यांनी डेट दिली जुलै आणि जून यामध्ये तुमची टेटची परीक्षा होईल. 10,000 प्लस जागा आहेत टेटच्या आणि हा तुमचा चान्स आहे ज्यांनी आतापर्यंत IBPS pattern नुसार अभ्यास केलाय आणि ही जर परीक्षा तुम्हाला द्यायची असेल तर निश्चितपणे जानेवारी 2026 लांब आहे, जून जुलै म्हटलं 1-2 महिने पुढे जरी केलं तर आता आपल्याला स्पष्ट वक्तेपणाने सांगता येतं की ही परीक्षा IBPS pattern नुसार येणारी परीक्षा होणार आहे. ही शेवटची IBPS pattern नुसार असणारी परीक्षा आहे. त्यामुळं आपल्याला ही परीक्षा देत असताना त्या पद्धतीचे त्या लेवलचे मार्गदर्शक आपल्याला असणं गरजेचं आहे. आणि म्हणून या टीम मध्ये असणारे जे स्वतः 15 ते 20 वर्षाचा अनुभव असणारे, म्हणजे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र हे शिकवणारे जे आहेत हे आपले सुराशे सर आहेत. त्याचबरोबर ज्यांनी दिल्लीला, लखनौला, त्याचबरोबर कानपूरला देखील UPSC, MPSC, CSATचं आणि IBPS pattern नुसारचं जे बुद्धिमत्तेचं अध्यापन केलेलं आहे असे म्हणजे आदरणीय भूषण दूत सर आहेत, ते देखील आपल्या टीम मध्ये आहेत. अनुराधा काळे मॅडम इंग्रजी विषयाचं मार्गदर्शन करतायत. रुचिता सुर्वे मॅडम ज्यांना चांगला दीर्घ अनुभव आहे, ज्यांनी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये IBPS pattern नुसार इंग्रजी व्याकरणाचं अध्यापन केलेलं आहे, असे मार्गदर्शक आपल्याकडे लाभलेले आहेत. जे पुण्यातल्या नामांकित ज्या अकॅडमिक मध्ये शिकवणारे नंदकुमार पाटील सर आहेत, त्यांना देखील GS चा तगडा अनुभव आहे, 10 वर्षाचा अनुभव आहे. त्याचबरोबर समाधान कोकाटे सरांना तर सर्व महाराष्ट्र ओळखतो आणि त्यांच्यामध्ये पॉलिटी आणि इतर विषय काय असतील ते त्यांच्याकडे या बॅचसाठी थोडेसे सोपवलेले असतील. आणि मी स्वतः माळी सर आहे, तिथं मॅथ आणि मराठी व्याकरण घेणार आहे. तर आणखी काय याच्यामध्ये टीम मध्ये काही तज्ज्ञ मार्गदर्शक ऍड होतील याच्यामध्ये. तर हे सगळे गणिताचं बुद्धिमत्तेचा सगळ्यात अनुभवी माणूस, जे की 80 मार्काला तुम्हाला 200 पैकी बुद्धिमत्ता असते, त्याचा वेटेज देखील गेल्या परीक्षेमध्ये 140 पर्यंत गेलं होतं. तर सर्व अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक तुम्हाला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करणार आहेत. तर रोजचे लाईव्ह लेक्चर देखील होणार आहेत. अभ्यासक्रम सुरुवातीला अगोदर दिला जाईल, बॅच नाही जरी जॉईन केली तर अभ्यासक्रम जो आहे तो तुम्हाला व्यवस्थित दिला जाईल. ते PDF स्वरूपात तुम्हाला तुम्ही कधीही झेरॉक्स करून घेऊ शकता. या शिकवलेल्या तुम्हाला प्रत्येक मार्गदर्शकाच्या तुम्हाला एकदम PDF स्वरूपात चांगल्या दर्जेदार नोट्स भेटणार आहेत, संभाव्य टेस्ट भेटणार आहेत. आणि मागील IBPS pattern नुसार जे मेमरी बेस्ड क्वेश्चन असतात, जे की क्वेश्चन पेपर बाहेर येत नसतो, पण काही विद्यार्थ्यांनी कशावरती प्रश्न आलता, कसा प्रश्न आलता याचं देखील संकलन आपल्याकडे भरपूर प्रमाणात आहे आणि ते सर्व संकलन केलेलं ज्या नोट्सच्या स्वरूपात तुम्हाला सगळ्या गोष्टी त्याच्या भेटतील. मागील रिझल्ट पाहिजेत आणि मगच तुम्ही बॅच जॉईन करायचे. रिझल्ट पाहण्यासाठी किंवा बॅच जॉईन करण्यासाठी किंवा सिलेबस मिळवण्यासाठी किंवा सगळ्या बाकीच्या काही गोष्टी या बॅचच्या संदर्भात ज्या मिळणार आहेत यासाठी तुम्हाला काय करावं लागेल तर 9403388249 या नंबरला काय करावं लागेल, व्हॉट्सअपला हाय करायचंय आणि हाय केल्यानंतर तुम्हाला ते हाय केलं आणि टेटची इन्फॉर्मेशन किंवा टेटचा सिलेबस पाठवा अशा पद्धतीचा मेसेज टाकायचा आहे आणि तुम्हाला लागलीच याची सगळी माहिती तुम्हाला मोफत भेटणार आहे.
इथं shree academy mali sir हे प्ले स्टोरला जाऊन ऍप डाउनलोड करा. तिथं देखील तुम्हाला काही मोफत लेक्चर बघायला भेटणार आहेत. अगोदर मोफत लेक्चर बघा, प्रत्येक शिक्षकांचे मार्गदर्शकांचे तुम्ही लेक्चर पाहून घ्या की हो हे मार्गदर्शक त्या पद्धतीचे त्या पात्रतेचे शिकवतात का, त्याच IBPS पॅटर्ननुसार त्या लेवलमध्ये शिकवतात का, का इतर परीक्षेमध्ये शिकवलं जातंय त्या पद्धतीने वेगळं पण आहे का, हे अगोदर आपण काय करायचंय म्हणजे पाहायचंय. आणि पाहिल्यानंतर आपण काय करायचे की नेमकं हे घेऊ शकतात. आणि मागील सगळे रिझल्ट असतील, मागील सगळे कट ऑफ असतील, ह्या सगळ्यांचा सारासार अभ्यास आपला मोफत होऊन जाणार आहे सुरुवातीला. म्हणजे आपल्याला अटॅच व्हायचंय. shree academy mali sir नावाचं इन्स्टा आहे, त्याच्यावरती आपण काय IBPS pattern नुसार असेल किंवा कंबाईनचे असेल किंवा इतर परीक्षेचे रील स्वरूपात काही किचकट स्वरूपाचे जे शॉर्टकट पद्धतीने तुम्हाला मॅथमॅटिक्सचे प्रॉब्लेम सोडवले ते देखील तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या परीक्षेचे जे रील्स एक एक प्रश्न एका रील्स मध्ये येणार आहेत, असे हजारो प्रश्न तुम्हाला रील्सच्या माध्यमातून किंवा युट्यूबच्या शॉर्ट्स व्हिडिओ मध्ये तुम्हाला दिसणार आहेत. तर युट्यूबला देखील shree academy mali sir हे सबस्क्राईब करायचंय, इन्स्टाला देखील shree academy mali sir हे फॉलो करायचंय आणि ह्याचा पैसे न भरता आनंद घ्यायचा. पण ज्यावेळेस तुम्हाला हे समजेल की ही अकॅडमी बरोबर रिझल्ट पण देते आणि चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करते, असं जेव्हा तुमच्या सतत विवेक बुद्धीने तुमच्या मनाला वाटेल त्याच वेळेस फक्त नाममात्र फीस, महाराष्ट्रातली सगळ्यात 50% ऑफ असणार फीस फक्त 1500 रुपये तुम्हाला हे सगळं भेटणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेचा पूर्ण आता बऱ्याच ठिकाणी तुम्हाला TET ला कोणाला मार्क कमी पडलेले असतील, जे डीएड झाले त्यांना CTET ला आता पास झाले असतील किंवा जरी न झाले नसतील तर तुम्ही आता विधानसभेमध्ये पाहिलं असाल की त्याच्यामध्ये तुम्ही काय करायचंय तर अभियोग्यता चाचणी ही वर्षातून दोनदा होणार, वर्षातून दोनदा अभियोग्यता चाचणी होणार, याच्यावरती काम चालू आहे. त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये CTET जशी 6 महिन्याला होती, वर्षातून दोनदा होती, तशी देखील तुम्हाला TET सुद्धा वर्षातून दोनदा घेणं काही अडचण नाही. कारण तुम्हाला माहिती आहे जे डीएड बीएड झालेले विद्यार्थी त्यांनी TET परीक्षा 1 आणि 2 जरी दिली तर येणाऱ्या काळात TET 3 सुद्धा निघणार आहे. आणि ह्या TET परीक्षा दिल्याने शासनाचं काही सुद्धा नुकसान होत नाही. TET एकदा पास झालं की ते आपण म्हणजे.